आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म. क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
बालचमूंच्या वारकरी दिंडीने दिली साक्षात पंढरीच्या वारीतील अनुभूती. आषाढी एकादशीनिमित्त विद्यामंदिर पाडळी बुद्रुकचे पायी दिंडीचे आयोजन उत्साहात संपन्न. कोल्हापूरपासून अवघ्या आठ ते नऊ किलोमीटर अंतरावर करवीर तालुक्यातील पाडळी बुद्रुक येथील विद्यामंदिराने आषाढी एकादशीनिमित्त विद्यार्थी बालवारकरी दिंडीचे नेटके आयोजन करण्यात आले. सुरुवातीला विठ्ठल रुक्मिणी यांच्या मूर्ती असलेल्या पालखीचे पूजन करण्यात आले. यानंतर विठ्ठल रुक्मिणी व वारकऱ्यांच्या वेशभूषा परिधान केलेल्या विद्यार्थ्यांसह शिक्षकांच्या सोबत पालखीचे प्रस्थान झाले. विठ्ठल रुक्मिणी, गळ्यात टाळ, मुलींच्या डोक्यावर तुळशी वृंदावन असलेले वारकरी रामकृष्ण हरी, जय जय विठोबा रुक्मई, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली, तुकारामच्या जयघोषात परिसर दुमदुमून निघाला. जणू काही खरोखरच पंढरीच्या आषाढी वारीचे याची देही याची डोळाचित्र उभे राहिले आहे. गावातून पालखी जात असताना दारोदारी पायावर पाणी घालून पंचारतीने ओवाळून स्वागत करण्यात आले. ठिकठिकाणी झिम्हा, फुगडी, रिंगण सोहळा संपन्न झाला. संतांचे अभंग गायन केले गेले. अनेक ठिकाणी प्रसाद म्हणून शिरा, केळी, लाडू बालवारकऱ्यांना देण्यात येत होते. सर्व गावातील तरुण पिढी ते ज्येष्ठ मंडळींच्याकडून वारीच्या आयोजनाचे तोंड भरून कौतुक केले. यावेळी गावचे लोकनियुक्त सरपंच श्री शिवाजीराव गायकवाड, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष दत्तात्रय पाटील, शाळेचे मुख्याध्यापक श्री जगदाळे सर, मान्य मॅडम, चौगुले सर व सर्व शिक्षक स्टाफ आणि गावकरी बंधू भगिनी उपस्थित होते. Police of India news मीडियासाठी संपादक डॉक्टर युवराज मोरे.
रूप सावळ गोजीर पंढर भेट पंढरी जीव चरणाशी अर्पण केला. देह विठ्ठल देह देह विठ्ठल विठ्ठल झाला, नाम घोषात देह हनाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला.
ओ दिव्य सोहळा पाहुनी डोळा, वाहे झुळ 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 इंद्रायणी, माझ्या वेत निघे ही अलंकापुरी, साज घाली ध्वज ह्या उभ्या अंबरी. बुक्का चंदन भाळी हलाल विठ्ठल झाला, नाम घोषात देह हनाल झाला, नाम घोषात देह हनाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला, देह विठ्ठल विठ्ठल जीव दंगला, भुवरी आनंदी आनंद झाला. ओ दिव्य सोहळा पाहुनी डोळा, देह हा माऊली माऊली झाला, रंगी रंगला झाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला, नाम घोष.
बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.